चांगली गोष्ट आहे, खुश खबर आहे माझ्यासाठी. शारजाला जायला गर्दी बघा. तो आलो शारजा एअरपोर्टला. काहीतरी इश्यू एअरपेस परमिशनचा, सो फ्लाय करू नाही शकत. चला बॅग घेऊन उतरतो आता सगळे आम्ही, कारण विषय झालाय. आता तो मुंबईची फ्लाईट पण नाही दाखवत. Good morning public. So hi, hello, नमस्कार. आणि आज आहे तिसरा दिवस जॉर्डनमध्ये पुन्हा किंवा फ्लाईट, कारण फ्लाईट आज पण नाही आहे. जी ज्या एजंटला बुक करायची आहे ती भेटत नाही त्याला, काय माहिती त्याचा काय प्रॉब्लेम आहे एजंटचा. बघू काय विषय. आता कुठली फ्लाईट भेटते का आज, दुसरी कुठली. आज पण कमी फ्लाईट्स आहेत, पण चालू आहे एअरपोर्ट आता. फ्लाईट येतात जातात, फ्लाय करतात. काही काही फ्लाईट्स बंद आहेत, पण आहेत चालू आहेत बाकीचे. आता वाजलेत साडेसात वाजलेत, लेट उठलो आहे आणि लेट उठलो आहे तर लेट जाऊ आता, वर्कआउट करू. पण वर्कआउट सोडायचा नाही, घरी असतो तरी गेलो असतो यार, कधी घरी जाईल. तर जाऊ दे, थोडा वर्कआउट करतो आणि मग निवांत बसतो. फ्लाईट बीटचं काय बघतो परत. Good morning. So एकदम फास्ट वर्कआउट करून आलो, एकदम फास्ट म्हणजे एका तासात. आणि जरा न्यूज बघू फ्लाईटचं काय विषय. कार काल परत अटॅक केला वाटतं, बघू ना न्यूज, समजेल काय विषय आहे तो. तर अटॅक चालू आहे आणि मी इथे इथे अडकलो आहे. हो, परत अटॅक झाला आहे, परत इराणनी इस्रायलवर अटॅक केला आहे. वाट लागली रे. त्याच्यामुळे ना काही जे फ्लाईट्स आहेत ते बंद आहेत, चालत नाही ते फ्लाईट्स. हां, म्हणजे खूप हंड्रेड पर्सेंट कॅपॅसिटीने चालत असेल फ्लाईट, फ्लाय करत असेल तर ते डायरेक्ट फिफ्टी सिक्स्टी कॅपॅसिटीच झाले आता. हां, six minute ago six minute ago Jordan reopen air space. ही चांगली गोष्ट आहे. बघू आता कोणत्या कोणत्या फ्लाईट्स आहेत आणि जर चान्स भेटला तर आज जायचा, नाही तर आज पण इथेच दिवस संपणार आहे, एंड होणार आहे आपला. म्हणजे एंड म्हणजे व्हिडिओचा एंड होणार आहे. तर आता जाऊ नाश्ता करायला, भूक लागली खूप. वर्कआउट केला आहे मस्त फास्ट. पण आता फिरायचं कुठे, आता दिवस तर घालवायला लागेल बरोबर, कुठेतरी जायला लागेल बाहेर. बघू कुठे गेलो तर. तो ट्विन टावर आहे समोर, पण तेवढं चालायला लागेल. इथे पण कॅलरीज बर्न करतोय, तिथं पण कॅलरीज जाऊन बर्न करायला लागतील. बघू काय विषय कसा होतोय ते, तुला तुम्हाला अपडेट देत राहतो मी. Bye.
Few moments Later.
So friends, एक चांगली गोष्ट, एक खुश खबर आहे माझ्यासाठी की माझी फ्लाईट बुक झाले. आज पाच वाजताची फ्लाईट आहे माझी. पण अं, देव करो आणि परत एअरपोर्ट बंद ना हो, फ्लाईट कॅन्सल ना हो. अजून अं, काय त्यांचा वॉर चाललाय तर रात्री गोळ्या बार काय करा, मिसाईल टाळा बिला ते काही करू नका, मिसाईल विसाईल सोडू नका बाबा रात्री. बाकी मला सुखरूप जाऊ दे. एकदा एकदा शारजाला पोचलो मग टेन्शन नाही. शारजाला पोचलो की सरळ डायरेक्ट मुंबईची फ्लाईट, तर मुंबईचीच फ्लाईट दिले तर जाम भारी वाटते, जाम भारी. दोन दिवस काय होईल ना काय नाही वाटलं होतं की जाईल का नाही, फ्लाईट भेटेल का नाही, अजून का अजून चार पाच दिवस काढावे लागतील मला. पण चांगलं झालंय, आज फ्लाईट भेटले आपल्याला, मेसेज आला आणि तिकीट पण बुक झालं आपलं कन्फर्म तो पण. तर आता बघू, आता आता चेकआउट बिकआउट करायचं, सगळं होईल काम मस्त. तर भारी वाटतंय. तर यार एक नंबर, जाऊ घरी चला. सो फ्रेंड्स, फायनली रेडी झालोय मी जायला. आता वाजलेत एक इथे आणि अ, पाचची फ्लाईट आहे. तर आता बघू काय सिच्युएशन आहे एअरपोर्टवरती, हे कसं आहेत, आहेत का खूप पब्लिक वगैरे काही, कारण फ्लाईटचा चालू झाल्या. तर बघू काय. आणि त्याच्या आधी ना खाली जायचं आहे, चेकआउट करायचं आहे. आता निघू, चेकआउट करू एक वाजता. सो गायज, झाला आता रिसेप्शन, निघायचं आता. गाडी आली आपली, ते बघा आपली कार टोयोटा. का खजूर खजूर
Pistachio है.
आपण हे घेतले ते.
على دبي.
Yes, Dubai.
آه. إحنا نسميها شوكولاتة دبي، كنافه دبي، كنافه.
Dubai, then uh, Hind. Yes. Yes, yes, Kunafa.
This South, this Saudi, huh?
أيوه، سعوديا، Arabia،
This one Saudi, huh? Yes, and this one same, same, huh?
سعوديا. آه، كله هذا سعودي، ما في الا هذا Jordan.
That's the Jordan.
آه، هذا طري، هذا ناشف.
Okay, this good. तो थोडं घेतलं जॉर्डनचं, खजूर घेतले बाबा घरी थोडे, आणि घरी चॉकलेट कोण आलं द्यायला तर, म्हणजे कोणी आलं घरी बिरी चॉकलेट द्यायला. सो आता जाऊ एअरपोर्टवरती.
चिकन मतलब क्या?
सो फ्रेंड्स, आलो एअरपोर्टवरती. हा बघा मागचा. आता काउंटरवर जाऊ, बोर्डिंग पास घेऊ आणि मग आतमध्ये जाऊ. जाम गर्दी आहे शारजाला जायला, दाखवतो आपला बी ट्वेंटी थ्री पासून आणि शारजाला जायला गर्दी बघा. अबो जाम आहे जाम. सो फ्रेंड्स, फायनली आमचा airplane आलाय, हा बघा. सो फ्रेंड्स, आलोय आता फ्लाईटमध्ये बसलोय आणि फ्लाईट आता भरते फुल आणि मस्त विंडो सीट आहे आपल्याला. मस्त एक व्हिडिओ रेकॉर्ड करू. बाप बाप.
तो आलो शारजा एअरपोर्टला, बसमधून आलोय मस्त. आणि इथं फ्लाईट लागलं इंडिगोचा. आता जाऊ एअरपोर्टवर आपण. सो फ्रेंड्स, आलो आता आम्ही एअरपोर्टला शारजाच्या आणि जरा इथं पुढं पुढं स्टेशन काय जे असेल ते ते थांबलोय. आणि इथं मुंबई डिलाईट ऑर्डर केलंय, भूक लागले तर. आणि इथं चायनीज, जापनीज, चायनीज सगळं आहे. काय काय मागवलंय बघा आपण, छोले आणि ही व्हेज बिर्याणी. मस्त पेटपूजा करू. सिक्युरिटी चेक झाला, आता चाललोय गेटवर आपल्या. तर गेटवर जाऊ. आणि इथं वाजलेत आता अकरा आणि साडे अकराचा फ्लाईट आहे, तर ओपन झाला असेल गेट तर जाऊ लगेच. तर मित्रांनो, आता चाललो प्लेनमध्ये बसायला. हा आपला प्लेन हा बघा इथून. आता जाऊ डायरेक्ट मुंबई, आपली मुंबई. सो फ्रेंड्स, बोर्डिंग झाले आणि विषय असा झालाय, माझी फ्लाईट म्हणजे माझी सीट वेगळी होती आणि मी वेगळ्या सीटवर येऊन बसलोय. अं, हा विंडो सीट आणि फ्लाईटमध्ये कोणच नाही आहे. फ्लाईट खाली आहे पूर्ण. फायनल कॉल म्हणून अर्धा तास आधीच येऊन बसवलं आम्हाला प्लेनमध्ये. तर त्यांच्या नावाची टांग अर्धा तास बसलो, कारण फ्लाईट कनेक्टेड होते तर लेट होते खूप. तर खूप अं, दुसरा फ्लाईट आधी एक बस आली, त्याच्यानंतर अजून एक बस आली, अशा तीन बस आल्या. आम्ही पहिल्याच बसमध्ये येऊन बसलो. तर टाइमपास झाला आहे खूप अं, इथे बसून बसून. बोर्डिंग कंप्लीट झाले तर लगेच सीट चेंज करून घेतली मी माझी नादमध्ये एकदम.
A few moments later.
Already साडेबारा वाजलेत आणि विषय असा झाला की काहीतरी इश्यू आहे एअरस्पेस परमिशनचा, सो फ्लाय करू नाही शकत. आणि अनाऊन्स केलं की फ्लाईट फोर ट्वेंटी या टेनला फ्लाय करेल ए एमला. म्हणजे जी चार वीसला फ्लाईट पोचणार होती मुंबईला, ती इथून शारजावरून फ्लाय करणार. बाबू, वाट लागणार आहे. टाइमपास ही वॉर बीरचं सिच्युएशन ना वाट लावते. चला, बॅग घेऊन उतरतो आता सगळे आम्ही, कारण विषय झालाय. आता वाजले दीड आणि आम्ही परत आता प्लेनमधून खाली उतरतोय, कारण अं, इथे इराणनी परत अटॅक केलं वाटतं, काय माहित नाही, पण एअरस्पेस बंद आहे, तर जरा वेट करायचं. तर आता परत आम्ही आलो बसमध्ये बसायला, सगळे उतरतात परत. तर मित्रांनो, पुन्हा आलोय अ, आतमध्ये. फ्लाईट डिले आहे खूप, सो आतमध्ये आलोय आणि बसलो आता परत. चार्जिंग पॉईंट भेटला आपल्याला, तर चार्जिंग लावू. दोन तीन चार तास पण जातील आपल्या, पण लफडा आला सगळा. आता तो मुंबईची फ्लाईट पण नाही दाखवत. दिसते का तुम्हाला मुंबईची फ्लाईट? नाही ना. जी काय वाट लागले. आधी दाखवतो दाखवतो मुंबईची फ्लाईट, आता दाखवत पण नाही मुंबईची फ्लाईट. काय नाही, सगळीकडे धावपळ चालू आहे आता. बघू काय विषय होतोय. तर मित्रांनो, मुंबईचा फ्लाईट चालू झाली. आता वाजले किती माहिती आहे का? तीन चार नाही, तीन वाजलेत, तीन तीन वाजलेत. आता झालंय चालू, चालू झालं बोर्डिंग. पुन्हा परत जाऊ, उतरलो होतो फ्लाईटमधून, आता पुन्हा फ्लाईटमध्ये आलो मित्रांनो. फ्लाईटमध्ये बसायला मस्त की बसू आणि जाऊ आता आपल्या मुंबईमध्ये. फायनली मित्रांनो फ्लाईट स्टार्ट झाली आणि आता चाललोय आपण, फ्लाय करणार, टेक ऑफ करणार. आणि खूप टायमाने फ्लाईट स्टार्ट झाले, तर सुखरूप जाऊ. गणपती बाप्पा मोरया. सो फ्रेंड्स, आलोय फायनली लँड मुंबईमध्ये, तर जाऊ आता. सो फ्रेंड्स, फायनली आलोय आपल्या मुंबई एअरपोर्टवरती. हा बेल्ट आपला, आता वाट बघतोय जरा बॅग यायची. सो फायनली खूप मेहनत करून आलोय मुंबईमध्ये, फायनली आलो, भारी वाटतोय. आता जाऊ घरी. आणि बॅगा कधी येतात काय माहीत, गोल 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 एक एक आता सुरू झाल्यात, तर अर्धा तास लागेल बॅग यायला. सो फ्रेंड्स, बॅग क्लेम झाले आपली आणि जाऊ आता डायरेक्ट कॅब बुक करायला. कॅब बुक करून डायरेक्ट घरी. आणि मी व्हिडिओ कॅबमध्ये बसलो का डायरेक्ट एंड करून टाकतो. सो फ्रेंड्स, एक्झिट केला आपण अरायवलला, आता जाऊ कॅबसाठी. सो फ्रेंड्स, ट्रॅफिक ट्रॅफिक लागले आम्हाला इथं आता, आणि ट्रॅफिक लागले तर घरी जायला लेट होणार आहे. सो मी व्हिडिओ इथेच एंड करतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.